आज आपण दुपारच्या जेवणासाठी अगदी साधं सोपं अर्धा तासात तयार होणारं जेवण पाहणार आहोत. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत मटकीची उसळ. तर मटकीला छान असे मोड आलेले आहेत. तर आता आपण इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. कांदा आता आपण बारीक कट करून घेऊया, लसूण थोडासा ठेचून घेऊया आणि कोथिंबीर आणि टोमॅटो आपण चिरून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जिरी, मोहरी, हिंग, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण ठेचलेला लसूण टाकूया आणि लसूण थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपण मटकीची उसळ बनवत आहे, त्यामुळे आपल्याला उसळीसाठी कांदा थोडासा जास्त वापरायचा. कांद्यामुळे आपल्या उसळीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे आपण इथे कांदा थोडासा जास्त वापरलेला आहे. तर कांदा आपल्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यावरती आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे आपला कांदा पटकन परतला जाईल. तर इथे आपला कांदा परतला गेला आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटो पण आपण थोडंसं परतून घेऊया. तर उसळ बनवायला खूप सोपी आहे, खूप पटकनसुद्धा तयार होते. अगदी कमी साहित्यांमध्ये आपली ही उसळ तयार होते. तर टोमॅटो छान परतलं गेलं आहे, त्यामध्ये आपण थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, थोडीशी धना पावडर आणि थोडासा किचन किंग मसाला टाकून घेतलेला आहे. तर एकदा हे मसाले कांदा टोमॅटोमध्ये परतून घेऊया. आता त्यामध्ये आपण टाकलेली आहे मटकी, त्यावरती आपण थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि मटकी मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशी आपण परतून घेणार आहोत. तर इथे आपण मटकी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे मसाल्यांमध्ये. आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहे, अगदी अर्धा छोटा ग्लास आपण यामध्ये पाणी टाकणार आहे, कारण मटकी खूप पटकन शिजते, त्यामुळे खूप जास्त पाणी टाकायची गरज नाही. अगदी कमी पाण्यामध्ये जर ही मटकीची उसळ बनवली ना तर खूप छान होते. तर आपण झाकण ठेवून मीडियम हीटवरती आपण ही मटकी शिजवून घेणार आहे. एक 15 मिनिटांमध्येच आपली ही मटकीची उसळ तयार झालेली आहे. त्यावरती आपण कोथिंबीर टाकलेली आहे. छान अशी आपली ही मटकीची उसळ तयार झालेली आहे. अशा पद्धतीची उसळ तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. तर आपली इथे आता उसळ तयार झालेली आहे. तर आता आपण बनवूया भात. तर आज मी डाळ भात न बनवता तर आज मी पुदिना घालून भात बनवणार आहे, पुदिना राईस बनवणार आहे. तर त्यासाठी मी थोडेसे खडे मसाले घेतलेले आहे, थोडंसं ओलं खोबरं घेतले, आलं, लसूण, हिरवी मिरची, थोडी पुदिन्याची पानं आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. जर ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. आणि त्यामध्ये सर्व खडे मसाले आणि बाकीचे साहित्य टाकून घेतलेलं आहे. तर याची आपल्याला पाणी न घालता मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे कुकर घेतला आहे, कुकरमध्ये मी थोडंसं तेल आणि थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे.
तर हे व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण थोडीशी जिरे टाकून घेऊया, एक तमालपत्र टाकून घेऊया, हिरवी वेलची टाकून घेऊया आणि या स्टेजला तुम्ही थोडेसे काजूसुद्धा टाकू शकता. तर काजूसुद्धा ह्या भातामध्ये खूप छान लागतात. तर मी आज विसरले आहे. तर जे आपण वाटण बनवलं होतं मिक्सरला तर ते आपण टाकून घेतले. थोडंसं आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपण छोटा कांदा बारीक कट करून घेतलेला होता तर तो कांदा आपण यामध्ये टाकूया आणि कांदा हलकासा मऊ होईपर्यंत आपण हा कांदा परतणार आहोत. जास्त कांदा परतायची गरज नाही आहे. इथे कांदा परतला गेला आहे, त्यामध्ये आपण थोडेसे वाटाणे आणि थोडंसं बारीक कट केलेलं गाजर टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता यामध्ये मी कोलम तांदूळ टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तो टाकला तरी चालेल, पण खूप जास्त ज्या तांदळाचा चिकट भात होता शक्यतो तो तांदूळ वापरू नका. तर तांदूळ टाकून आपण व्यवस्थित मिक्स केलं आहे. इथे तुम्ही बासमती तांदळाचा वापर केला तरी चालेल. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण झाकण लावून फक्त 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर 2 शिट्ट्यांमध्ये आपला भात एकदम परफेक्ट असा तयार होतो. तर इथे आपला छान असा पुदिना राईस, मटकीची उसळ, चपाती आणि त्यासोबतच थोडंसं सॅलड आणि दही दुपारच्या जेवणासाठी आपलं इथे छान असं ताट तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.